राहिलेले सेमीचे दोन आणि फायनलचा एक असे तीन सामने उद्या बरोबर 8 वाजल्यापासून सुरू होणार आहेत, याची संघाने नोंद घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो, या सांबा केदारलिंग क्रीडा नगरीमध्ये सांबा केदारलिंग क्रीडा मंडळ बोडये आणि ग्रामस्थ यांनी या ठिकाणी भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. याचं पूर्णतः प्रेक्षेपण आपण या ठिकाणी पाहतोय.
आता गेलो तो म्हणाला फक्त आला पाहिजे माझ्या बाजूला.
लोडर आहे, लोडर आहे, लक्ष ठेव. मारा.
मारला. टॉप झाला.
सर्वांना मनापासून धन्यवाद.
हो हो, thank you.
चालू असलेल्या कबड्डी सामन्यांचं या ठिकाणी आपण प्रेक्षण पाहतोय. चालू असलेला सामना वाशी वर्सेस मुचरी. सर्व संघांना एक सूचना आहे, उद्या बरोबर 8 वाजता सेमीचा पहिला सामना सोळजाई परशुरामवाडी वर्सेस आता जो संघ जिंकेल त्यामध्ये पहिला सामना उद्या होणार आहे 8 वाजताना, याची संघाने नोंद घ्यायची आहे. आणि दुसरा सेमीचा सामना हाती वर्सेस परचुरी. पहिला सामना सोळजाई परशुरामवाडी वर्सेस या दोन संघामध्ये जो सामना जिंकेल, संघ जिंकेल त्याचा सोळजाई बरोबर सेमीचा सामना होईल आणि दुसरा सेमीचा सामना हाती वर्सेस परचुरी असा होईल. बरोबर 8 वाजता सामने उद्या सुरू होतील, याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे आणि कबड्डी रसिकांनी सुद्धा याची नोंद घ्यायची आहे.
सगळे सगळे हा लावले.
<laughs> अरे बैल आहे तो बैल.
बैल नाही, रेडा.
हा बघा बैल, बघा बैल. आताच ऑल आउट करून आलाय बैल. सांड घौरेडा घौरेडा.
शेवटचे कसं ना कशाला गेला आतमध्ये? काय झाली असती मॅच?
वाशीतलाच आहे.
तुझी व्हिडिओ काढतोस ना प्रत्येक सगळ्या, होय ना?
हो. नाही नाही, सगळ्यांना काढत नाही नाही नाही.
होय होय.
बस काय. आता हा
रोशन कांबळे खुला आहे ना ओदरीचा खुलतोड एक नंबरचा.
खुला नाही, झाटू आहे झाटू.
रोशन कांबळे झाटू पण.
हा. ते
झाला झाला बरोबर. ए हरीश, ये इकडे.
आणि इकडे.
माझ्या कामा नाही आता.
ए, तुमचं झालं काम की हाय अजून?
हॅलो
अरे अजून आम्ही 5, 6, 7, 8 दिवस आहेत.
हॅलो,
काय लादी?
लादी झाली आता बारीक.
पुन्हा एकदा सर्व संघांना एक सूचना आहे, उद्या बरोबर 8 वाजता या ठिकाणी सामने सुरू होणार आहेत. दोन्ही सेमी आणि फायनलचा सामना. पहिला सेमीचा सामना परशुरामवाडी वर्सेस आता या दोन्ही संघामध्ये जो संघ जिंकेल त्याच्याशी पहिला सेमीचा सामना होईल आणि दुसरा सामना हाती वर्सेस परचुरी. चारही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. कबड्डी रसिकांना सुद्धा आपल्याला सांगू इच्छितो की उद्या बरोबर 8 वाजता या ठिकाणी सामने सुरू होतील. या ठिकाणी सुरू असलेला सामना वाशी वर्सेस मुचरी, चौथा क्वार्टर फायनलचा हा सामना. यासाठी पंच म्हणून सन्माननीय बायाजी खामकर,
तीन तीन तुला 3.5 मिनिटं बाकी आहेत.
संकेत नार्वेकर आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी आज पूर्ण
10 मिनिटाचं आहे की 7 मिनिटाचं आहे? 10. मग आहे ह्याला
वेळ या ठिकाणी कामगिरी पाहिलेली आहे.
7 मिनिटाचं आहे, बोललो ना तुला.
हे.
या ठिकाणी सांबा केदारलिंग क्रीडा नगरीमध्ये चालू असलेले कबड्डीचे सामने आणि या सामन्यासाठी सुरुवातीपासून उपस्थित या गावचे सर्व मानकरी वर्ग, सर्व ग्रामस्थ, तसेच या गावच्या सरपंच महोदया, तसेच सर्व सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, या गावचे वरसालचे गावकर, तसेच सर्व वाडीतील प्रमुख आणि कबड्डी प्रेमी, आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद. सर्वांचे मनापासून आभार. आपण चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. त्याशिवाय या ठिकाणी जवळजवळ 16 टीम या ठिकाणी सहभागी झाल्या, त्या सर्व संघांना सुद्धा मनापासून धन्यवाद, त्यांचे सुद्धा आभार. ज्यांनी ज्यांनी या आजच्या या स्पर्धेसाठी सहकार्य केले त्या सर्वांना मनापासून धन्यवाद, त्यांचे सुद्धा आभार. लाख मोलाची कामगिरी करणारे आपले पंच, या पंचांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि त्यांचे सुद्धा आभार. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांचे आभार मानतोय, कारण शेवटचे काही क्षण या स्पर्धेचे शिल्लक आहेत आणि म्हणून सर्व क्रीडा कबड्डी रसिकांना मनापासून धन्यवाद देतो.
अरे हा उगाच आउट आहे. मगाशी पण ते हे केला. हा थांब, आता ह्याच्यावरती काहीतरी कमेंट होऊन जाऊ दे ना.
ढकल ना भाई.
मला वाटतं काही क्षण फक्त कबड्डीचे शिल्लक आहेत, म्हणून पुन्हा एकदा या सर्वांना मनापासून धन्यवाद देतोय, ज्यांनी या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत, ज्यांनी या बोंडेवासियांना, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकांना, कबड्डी प्रेमींना या स्पर्धा पाहण्याचा योग दिला, त्या सांबा केदारलिंग क्रीडा मंडळ आणि सर्व ग्रामस्थ बोंडातील यांना सर्वांना मनापासून धन्यवाद देतोय.
अरे ह्याच्या आई आहे याची.
या सर्वांचे आभार मानतो. उद्या बरोबर ठीक 8 वाजता या ठिकाणी 2 सेमी आणि फायनलचा सामना सुरू होईल.
या ठिकाणी आयोजित कबड्डी स्पर्धेचं पूर्ण नियोजन बाबू किरवे, दीपक किरवे आणि त्यांची सर्व टीम, त्यांचे सर्व सहकारी या सर्वांना मनापासून धन्यवाद देतोय. आज आणि उद्या कबड्डी स्पर्धा पाहण्याचा योग आपण सर्वांना दिला त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद. आणि आजचा सामना या ठिकाणी संपलेला आहे. मला वाटतं उद्या.